या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आहेत वरुड मोर्शी मतदारसंघाचे लोकनेते आमदार उमेश यावलकर. सर, येत्या दोन डिसेंबरला निवडणूक होणार आहेत, मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहेत, तर एक आपण मतदारांना काय मेसेज द्याल सर?
मी वरुड मोर्शी शेंदुर्जना नगर परिषदेमधील नागरिकांना विनंती करतो की त्यांनी आमचे तिन्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार व सर्व नगरसेवक पदाचे उमेदवारांना बहुमतानं निवडून द्यावं आणि या तिन्ही शहराचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करावा. कोणत्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी न पडता त्यांनी आपलं अमूल्य मत भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षाच्या तसेच नगरसेवकांच्या उमेदवारांनाच द्यावं, नागरिकांना विनंती करतो.
सर, युवकांमध्ये मोठा उत्साह आहे सर, आणि ही ही निवडणूक फार महत्वाची आहे, कारण की विकासासाठी नगर परिषद फार महत्वाची आहे आणि विकासाचा गंगोत्री प्रत्येक घरोघरापर्यंत पोहोचवण्याकरता सर आपण काम करत आहात. राज्याचे मुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपण आमदार आहात सर, तर एक नागरिकांना काय मेसेज द्याल सर?
शहराच्या विकासाला नवीन रूप देणारी ही निवडणूक आहे. शहराचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाची नगर परिषदवर सत्ता येणं, तिन्ही नगर परिषदवर सत्ता येणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपण पाहतो आहे सगळीकडे भाजपामय वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं काम भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये करतो आहे. दिल्लीमध्ये केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार केंद्र सरकार आहे. अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री देव चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आपल्या पाठीमागं ठामपणे उभे आहेत आणि अतिशय चांगलं वातावरण विकास करण्यासाठी आज उपलब्ध आहे, जेणेकरून तिन्ही शहराचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीनं एवढी चांगली संधी आज आहे, त्याचा उपयोग तेव्हाच होईल जेव्हा या तिन्ही नगर परिषदेचे नगराध्यक्ष हे भारतीय जनता पक्षाचे निवडून येतील आणि सर्व नगरसेवक हे भारतीय जनता पक्ष, जास्तीत जास्त नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे निवडून येतील. तेव्हा मी तिन्ही नगर परिषदेतील नागरिकांना पुनश्च एकदा हात जोडून विनंती करतो की त्यांनी मोठ्या मताधिक्याने भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा विजय होणाऱ्या येणाऱ्या दोन तारखेला सुनिश्चित करावा. धन्यवाद.
तर सर्वत्र निवडणूकचे वारे सुरू आहेत, वरुड, शेगाट आणि मोर्शी, परंतु सगळं सर्व काही लक्ष वरुड नगर परिषदेवर आहे. सर, असं बोललं जाते की वरुडकरांची जी हक्काची जे बाजारपेठ आहे, जे प्रत्येकाच्या बा प्रत्येकाला म्हणजे वरुडकरांच्या हक्काची बाजारपेठ आहे, ते बाजारपेठ वरुडकरांना मिळावी याकरता आपण प्रयत्न करत आहे, परंतु काहीतरी अपप्रचार केला जात आहे, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
निश्चितच अतिशय महत्त्वाचा हा विषय आहे. वरुड शहराचा आपण म्हणू की आत्मा ही बाजारपेठ उद्याच्यासाठी ठरणार आहे. अतिशय प्रयत्नपूर्वक आज या कामासाठी सरकारनं म्हटल्यापेक्षा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी विशेष करून या विषयामध्ये लक्ष घालून पैसे उपलब्ध करून दिले. ही जागा नगर परिषदच्या ताब्यात आली पाहिजे. नगर परिषदनं या ठिकाणी अतिशय चांगला बाजार नगर परिषदचा या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे, यासाठी हा सगळा खटाटोप प्रयत्न माझा मी निवडून आलो त्या दिवसापासून सुरू आहे. त्याला यश आलं. दहा कोटी रुपये या कामासाठी नगर परिषद वरुडला प्राप्त झाले आणि हे जे जमीन ताब्यात घेण्याची जी प्रक्रिया आहे हे सुद्धा सुरू झालेली आहे. परंतु जर कुठं आपण चुकलो तर काही भ्रष्ट लोक असे आहे की या जमिनीच्या मागं लागलेले आहे, यांना यांचा श्वास त्या जमिनीमध्ये अडकल्याची एक भावना या लोकांची झालेली आहे. त्यामुळं कसंही करून हा बाजार होऊ नये, कारण आज मी नगरसेवक आहो, आज पंचवीस वर्षाचा कालावधी झाला, परंतु नगर परिषद ही जागा अजूनपर्यंत ताब्यात घेऊ शकली नव्हती. कारण हा जो ही जी जागा आहे ही काही आपल्या वरुडच्या किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्याची, तालुक्याच्या शेतकऱ्याची ही जागा नाही. ही जी जागा आहे ही दिल्लीच्या एका व्यापाऱ्याची जागा आहे. आणि माझा हा प्रयत्न होता की वरुडच्या कोणत्याही शेतकऱ्याला जागा याची ठीक आहे नाही गेली रिझर्वेशनमध्ये, आपण नाही घेऊ शकलो, एका कोण्या शेतकऱ्याची जागा ही एक चांगली गोष्ट झाली. परंतु ही जे बाजाराची जी जागा आहे ही दिल्लीच्या एका व्यापाऱ्याची जागा आहे. म्हणून माझं या गोष्टीसाठी प्राधान्य होता की नगर परिषदचा व्याप पाहता भविष्याची गरज म्हणून आज जवळपास एक लाख लोकांचं हे शहर झालेलं आहे. लोकसंख्या जरी रेकॉर्डवर कमी असली तरी या गावामध्ये रोज एक लाख लोक वास्तव्याला आज रोजी आहे. शहराची वाढती गरज लक्षात घेता ही बाजारपेठ होणं शहरासाठी अत्यंत अत्यंत आवश्यक आहे. परंतु काही भ्रष्ट लोक ही होऊ नये या पाठीमागं लागलेले आहे. लोकांनी ही बाब समजून घेतली पाहिजे. यांना सत्ता पाहिजे आहे स्वतःचं आर्थिक हित साधण्यासाठी, आणि त्यामुळं या लोकांना कसंही करून या वरुड नगर नगर परिषदची सत्ता आपल्या हातात राहावी हा या लोकांचा दृष्टिकोन आहे. बरेच गैरप्रकार या लोकांनी या नगर परिषदमध्ये केलेले आहे, हे झाकले गेले पाहिजे आणि आपला नगराध्यक्ष निवडून आला पाहिजे, आपले नगरसेवक निवडून आले पाहिजे, यासाठी हे खोटा नाटा प्रचार त्या दृष्टीनं करतायत. आणि दुसरी बाब मी सांगू इच्छितो की जो आपला बुधवाराचा जो बुधवारचा जो बाजार आहे, ज्या जागी आज रोजी भरतो आहे त्याच ठिकाणी दर बुधवारी हा बाजार सुद्धा कायम राहील. या व्यतिरिक्त ती बाजारपेठ, तो बाजार आपल्याला नागपूर रोडवरच्या या जागेमध्ये नियोजित करावायचा आहे. म्हणून मी वरुड शहरातील विशेषतः जनतेला जागरूक करण्याच्या दृष्टीनं विनंती करतो की त्यांनी कोणत्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी न पडता भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष व नगरसेवक निवडून द्यावे ही त्यांना हात जोडून विनंती करतो.